नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Gharoghari matichy chuli या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की सुमित्रा पुन्हा एकदा जानकीवर नाराज असते आणि जानकी म्हणते की मला इथे बघून तुम्हाला फारसा आनंद झाला नसणार याची कल्पना आहे मला, पण तुम्हीच मला सांगा, तुम्हाला वाटतं का ऋषिकेश असं करतील? तेव्हा ती म्हणते मला वाटत नाही, पण तूच सांग ना मी काय करू आणि आता माझी समजूत नको काढू. आणि त्यानंतर मात्र ती म्हणते बघा ना, नाना ऐकतील तर त्यांना काय वाटेल. तर सुमित्रा म्हणते आता मला कळलं आहे नाना या जगात नाहीये, तर तू कशाला असं सांगते आहे. त्यानंतर मात्र जानकी म्हणते पण तुम्ही काळजी करू नका, मी नक्कीच नानांना शोधून आणेन, ते मोशीतच आहे हे मला माहिती आहे. आणि हे मात्र ऐश्वर्या ऐकते, त्यामुळे आता ती पुन्हा एकदा घाबरते आणि आपल्या रूममध्ये जाऊन विचार करू लागते. तेवढ्यात ती तिच्या माणसांना फोन करते, त्याच्याकडनं कळतं की नाना घरातच आहे, त्यामुळे आता माझ्या डॅडांचंच हे डोकं असेल असं मात्र आता ती म्हणते. आणि तेव्हा मात्र तो व्यक्ती म्हणतो ठीक आहे मी ठेवतो आता फोन. आणि तेवढ्यात ती मनाशी बोलत असते की माझं एक मोठं काम झालं, डोक्यावरचं ओझं उतरलं. त्यामुळे आता सारंग तिथे येतो आणि कसलं ओझं असं म्हणताच आता ऐश्वर्या घाबरते. त्यानंतर मात्र ते दोघेही जण झोपतात आणि इतक्यात मात्र आता ऐश्वर्या म्हणते जा झोपा. तर आता सारंग म्हणतो झोपतो ना. मग आता ती म्हणते इथे कुठे, जा की तुमच्या जागेवर जाऊन झोपा. तर तो म्हणतो नका हो, काल तुम्ही इथे झोपवलं ना, आज कशाला पुन्हा तिकडे झोपवता, राहू द्या की मला इथेच. आणि असं म्हणून आता तो तिच्या हातावर हात ठेवतो आणि तिला खूपच राग येतो. ती म्हणते काय म्हणाला तुम्ही, इथे माझ्याजवळ झोपला होतात काल. आणि आता खूपच तिचा संताप होतो आणि जा उठा इथनं. आणि त्यानंतर मात्र तो म्हणतो की कशा आहे या, काल कशा होत्या आणि आज कशा आहे, आणि कालसारखं यांना वागवण्यासाठी काय यांना रोज दारू पाजायची की काय आता. आणि त्यानंतर ऐश्वर्या म्हणते काय बोललात तुम्ही, तर तो म्हणतो काय नाही, चाललो आहे झोपायला. दुसरीकडे मात्र आता ऋषिकेश खूप दुखावलेला असतो शर्वरीच्या वागण्यामुळे, परंतु जानकी त्याची समजूत काढते आणि असं करू नका, इतक्यात हार मानायची नाही, आपल्याला आता नानांना शोधून काढायचंच आहे. दुसरीकडे मात्र आता जानकीचा मोबाईल मिळवण्यासाठी आता ती जानकीच्या रूममध्ये जाते, परंतु आता तिचा मोबाईल घेणार इतक्यातच जानकी जागी होते आणि तिचा पदर पकडते. काय करत होतीस इथं? तेव्हा तिचं लक्ष जातं की हिने मोबाईल घेतला आहे, म्हणून मात्र आता ती पुन्हा एकदा तिचा हात पिरगळते आणि इथं यायची हिंमत कशी काय केली. आणि त्यामुळे आता डचकून पुन्हा एकदा ऐश्वर्या जागेपणी स्वप्न बघत असते आणि ती म्हणत असते नको नको, मागे एकदा रूममध्ये गेली होती तर अशी फजिती झाली होती आणि ही काही बाई झोपलेली नसते कधीही, भूतासारखी जागी होती, त्यापेक्षा नकोच. आणि अचानक तिचं लक्ष जातं की खाली कोणीतरी हसतं आहे. तेव्हा मात्र खाली असते ती ओवी आणि ओवी गेम खेळत असते. तेव्हा खाली जाऊन जानकीला काही माहिती नसतं म्हणून ऐश्वर्या फायदा घेते आणि ती म्हणते काय ग, काय बघते आहेस तू? तर ती म्हणते कार्टून. तर म्हणते की खरं बोलते आहेस का, मला माहिती आहे तू गेम खेळते आहे, तुझ्या आई-बाबांना आवडत नाही ना. तर लगेचच आता मुद्दामून हळूच आवाज देते, जानकी बघ तुझी मुलगी काय करते आहे. तर पटकन आता ओवी तिथेच मोबाईल सोडते आणि म्हणते सॉरी सॉरी, मी नाही केलं काही आणि मी निघते आता, काही सांगू नको प्लीज ऐश्वर्या आंटी. आणि असं म्हणून ऋषिकेशचा मोबाईल आता ती तिथेच सोडून जाते. त्या गोष्टीचा फायदा मात्र आता ऐश्वर्या करते आणि आता ऋषिकेशच्या फोनवरनं मात्र आता हॉस्पिटलमध्ये फोन करते.
दुसरीकडे आता ती शर्वरीशी बोलत असते. त्यानंतर मात्र आता शर्वरीच्या बोलण्यावरून तिच्या लक्षात येतं की आता ऋषिकेशवर शर्वरीचा हळूहळू विश्वास बसायला लागला आहे आणि हे मात्र ऐश्वर्याला त्रासदायक ठरतं. इकडे मात्र आता सौमित्र सांगू लागतो, तुम्ही जे काही करता आहे ते माझ्यापासून लपवता आहे, मला माहिती आहे, का सांगत नाही मला? तुम्ही त्या सयाजीच्याच गोडाऊनवर चालले आहेत ना? तेव्हा मात्र आता ते म्हणतात की तू एक नावाजलेला वकील आहे, या तपासामध्ये तुझं काय नाव यायला नको म्हणून आम्ही हे करतो आहे आणि माझं जे काही व्हायचं ते होऊ दे, पण तुझं नाव नको यायला. परंतु आता ऋषिकेश असं म्हटल्यावर सौमित्र म्हणतो, नाही दादा, मी तुझ्यासोबत येणार आणि ते दोघं निघून जातात. मग जानकी मात्र ओवीला शाळेत घेऊन जाते. दुसरीकडे आता देवाजवळ सुमित्रा प्रार्थना करत असते की देवा, काहीतरी मार्ग काढ आणि माझ्या जानकीच्या प्रयत्नांना यश मिळू दे. इकडे मात्र आता नानांची व्हीलचेअर घेऊन येते ऐश्वर्या आणि ती पण म्हणते की देवा, माझ्याही प्रयत्नांना यश येऊ दे. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की सुमित्रा चाललेली असते तेव्हा जानकी वगैरे कोणी घरात नसतं, तर त्याचा फायदा घेऊन आता ऐश्वर्या म्हणते की ही बाई जर अशीच घरात राहिली ना तर तुला जेलमध्ये नक्की जावं लागेल ऐश्वर्या, काहीतरी करायलाच हवं. आणि आता ऐश्वर्याने ऋषिकेशच्या फोनवरनं फोन केलेला असतो, त्यामुळे ॲम्ब्युलन्स येते आणि आता सुमित्राला पकडून ते घेऊन जात असतात. तेव्हा सारंग आणि शर्वरी धावत येतात आणि आता जानकी मात्र ती ॲम्ब्युलन्स अडवते आणि सुमित्राला वाचवते. त्यानंतर पुढे ती म्हणते की काही झालं तरी जोपर्यंत ही जानकी इथे आहे ना तोपर्यंत तुमच्या केसालाही कोणाला धक्का लागू देणार नाही. आणि पुढे मात्र ऐश्वर्या लगेच नाटक करते, हो ना, मग बघू तुमचा मोबाईल बघू जरा दादा, कुठल्या नंबरवरनं तुम्हाला फोन आला होता. आणि त्यामुळे आता त्या नंबरवरनं फोन आला होता तो नंबर मात्र ऋषिकेशचाच असतो. हे बघून मात्र पुन्हा एकदा आता ऋषिकेश आणि जानकी नव्या संकटात सापडतात. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.